शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, खास करून राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काय आदेश दिलेला आहे, शेतकऱ्यांसाठी ताजी काय ब्रेकिंग न्यूज आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती बातमी बघूया. त्या अगोदर आपण सद्यस्थितीला वेगवेगळ्या बाजार समितीत चालू असलेले ताजे कापसाचे बाजारभाव बघणार आहोत. विनंती आहे, नवीन असाल तर कृपया करून आपण आपले चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्की करा. एकदा कापसाचे बाजारभाव पटापट, नंतर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. हिंगणघाट बाजार समिती सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत दर चालू आहे. सावनेर बाजार समिती दोनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर अमरावती पंचावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे पन्नास रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती खाजगी बाजार बीड कापसाला जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सेलू परभणी खाजगी बाजार जास्तीत जास्त कापसाला सात हजार सातशे एक्कावन्नपर्यंतचा दर चालू आहे. मित्रांनो, आता बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच आहे. कापणी झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी भरपाईचा प्रस्ताव द्या, मुख्यमंत्र्याचे निर्देश. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत विविध मंत्र्यांनी पिकांच्या नुकसानीचा मुद्दा केला उपस्थित. शेतकऱ्यांना मदत मिळणार का जाणून घेऊ. मित्रांनो, विविध भागात नुकत्याच झालेल्या पावसामुळे कापणी केलेल्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अशा प्रकारे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याबाबत विचार केला जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रारंभी राज्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला गेला. त्यावेळी विविध मंत्र्यांनी कापणी केलेल्या पिकाचे नुकसान झाल्याचा मुद्दा उपस्थित केला. मदत आणि पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव सोनिया सेठी यांनी राज्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची एक प्रकारे वार्ता घेतलेली आहे. मित्रांनो, सद्यस्थितीला विविध भागात जो अवकाळी पाऊस झाला तर या अवकाळी पावसाबाबत जे शेतकऱ्यांचे नुकसान झाले तर या नुकसान भरपाई देण्याबाबत विचार सुरू आहे. मित्रांनो, खास करून यावेळी वनमंत्री गणेश नाईक आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी पावसामुळे सुकी मासळीचे नुकसान झाले असून यासाठी मच्छीमारांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. यावर मदत पुनर्वसन विभागाने यावर प्रस्ताव सादर करावा अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी केली. घर दुरुस्ती निधी वितरित. मंत्रिमंडळाच्या सत्तावीस मे रोजी झालेल्या बैठकीत घरांच्या पडझडींच्या दुरुस् दुरुस्ती आणि पुनर्बांधणीकरता तातडीने निधी द्यावा अशा सूचना केल्या होत्या. त्यानुसार एकोणपन्नास कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आला आहे. कोकण पाच कोटी, पुणे बाव बारा कोटी, नाशिक पाच कोटी, छत्रपती संभाजीनगर बारा कोटी, अमरावती पाच कोटी आणि नगर विभागास दहा कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. रस्ते आणि पूल दुरुस्तीचे निर्देश. पंधरा दिवसात ज्या भागात पावसामुळे रेड अलर्ट घोषित केला होता तेथील रस्ते आणि पूल दुरुस्तीबाबत विचार केला जावा असेही निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. चला मित्रांनो, शेतीविषयक माहिती असो किंवा इतर माहिती असो आपण सांगत जाणार आहोत. अवश्य आपले चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.